महाविकास आघाडी पुन्हा राज्यात सत्तेत येईल असा एकंदरीतच दावा जो आहे तो त्या संपूर्ण सर्वेमधनं करण्यात आलेला आहे. महाविकास आघाडी जरी सत्तेत आली तरी भाजपा हा सर्वात मोठा पक्ष असेल असं सकाळ समूहाचा सर्वे असेल.
आता मी बोलणं योग्य नाही, पण सकाळ समूहाचा आहे, त्यामुळं ठीक आहे. आता सर्वे अनेक येतात, त्या सर्वे लोकशाहीमध्ये प्रत्येकाला स्वतंत्र सर्वे करण्याचा अधिकार आहे. पण मी आपल्याला एवढं सांगतो, आता हे सर्वे निवडणुका कधी आहेत? ऑक्टोबरमध्ये. सर्वे कधी आलाय? जुलैमध्ये. आणून चार महिनेमध्ये आहेत. आता हे लोक कुठला आधार घेत आहेत? कालच्या लोकसभा निकालाचा. ठीक आहे ना, कालच्या लोकसभा निवडणुकीत काही गोष्टी आमच्या लक्षात आल्या, काही फेक नरेटिव्ह काही लोकांनी तयार केले, मतदारांचा गैरसमज निर्माण केला, तो निर झालेला गैरसमज दूर करायला आम्ही या ठिकाणी थोडंसं कमी पडलो, हे आमच्या लक्षात आलं ना. पण अजून चार महिने आमच्या हातात आहेत, आम्ही ते करू. हे बघा, बोलण्यापेक्षा <coughs> कृतीवरती आमचा भर आहे. काल माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेबांनी काय माननीय मोदी साहेबांना शब्द दिलाय भाषणामध्ये मुंबईतल्या, की करू अजूनही कष्ट आणि परत मिळवू महाराष्ट्र विधानसभेत महाराष्ट्राची सत्ता. हे माननीय मुख्यमंत्र्यांनी साहेब आमची कष्ट करायची तयारी आहे ना. आमचे नेतेच माननीय एकनाथजी शिंदे साहेब चोवीस तासातले अठरा तास काम करतात, त्यांच्याप्रमाणे आम्ही सगळ्यांनी अठरा अठरा तास जर काम केलं ना खाली, तर मी आपल्याला सांगतो महायुतीचं सरकार निश्चितपणानं चांगल्या बहुमतानं निवडून येईल. ज्यांनी कोणी सर्वे केलाय तो त्यांचा त्यांचा सर्वे असू द्या. आम्ही ग्रासरूटवर काम करणारे कार्यकर्ते आहोत, सामान्य माणसांमध्ये असणारे आम्ही कार्यकर्ते आहोत. आम्ही जे चांगलं काम केलंय त्या चांगल्या कामाची पोच शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली जे अडीच वर्ष चांगलं काम केले, फडणवीस साहेबांच्या नेतृत्वाखाली, माननीय अजितदादांच्या नेतृत्वाखाली जे काम केले, त्या महायुतीच्या कामाची पोच पावती येणाऱ्या विधानसभा निवडणुकीत जनता त्यांच्या मतदानातनं आम्हाला देईल.
संजय राऊत यांनी असा दावा केला की जवळपास दोनशे कोटी निधी इतर पक्ष आणि अपक्ष आमदारांना दिल्यामुळेच विधान परिषदेमध्ये महायुतीचा विजय झालेला आहे.
निधी,
निधी मंजूर केलेला आहे.
मग विकास कामाला निधी द्यावाच लागतो ना.
विकास कामांना
असं तर संजय राऊतांचं काय म्हणणं आहे, जसं मागच्या अडीच वर्षाच्या काळात निधीच दिला नाही कुणाला, तसं नाही ना. आमदारांची मागणी असली, लोकप्रतिनिधींची मागणी असली, उपलब्ध त्या पद्धतीनं विभागाची तरतूद असली तर आपल्याला निधी द्यावा लागतो. आमदारांना निधी दिला विकास कामासाठी त्यांच्या मतदारसंघातल्या, याला विरोध आहे का राऊतांचा? म्हणजे जनतेचे प्रश्न सोडायचे नाहीत का? एखाद्या नळ योजनेला दिला असेल, एखाद्या रस्त्याला दिला असेल, एखाद्या पुलाच्या कामाला दिला असेल, एखाद्या विद्युतच्या कामाला दिला असेल, एखाद्या दवाखान्याच्या कामाला दिला असेल, एखाद्या शाळेच्या कामाला दिला असेल, हे द्यायचं नाही का? संजय राऊतांचं प्रत्येक ठिकाणी संशयानं बघायचं ही सवय सोडली पाहिजे.
<coughs> निधी दिला विकास कामासाठी दिलाय आणि नियमित परंपरा आहे, आमदार मागणी करतात आणि त्या त्या विभागामार्फत तो निधी दिला जातो, त्यात काय वेगळं आहे?
परंतु जितेंद्र आव्हाडांनी या सगळ्या निवडणुकीच्या संदर्भात म्हटलंय की सरकारी पैशातून ही सगळी निवडणूक खेळली गेली आहे. मदत निधीच्या माध्यमातून आमदारांना, अपक्ष आमदारांना, सत्ता विरोधातल्या आमदारांना खुश करण्याचं काम सरकारने केलेलं आहे, त्यामुळे मतात परिवर्तन.
मी त्याचं उत्तर दिलं. आता निधी देणं लोकप्रतिनिधींच्या आमदारांच्या मागणीप्रमाणे ही आत्ताची नाही, अनेक वर्षांची परंपरा आहे. जेव्हा अर्थसंकल्प मांडला जातो त्याच्यानंतर अर्थसंकल्पात जेवढे निधीची तरतूद केलेली आहे त्याच्या अधीन राहून त्या त्या विभागातनं आमदारांच्या मतदारसंघात ते ते निधी वितरित केला जातो, त्यात काय वेगळं आहे? मला हेच समजत नाही. लोकांच्या सार्वजनिक हिताच्या कामासाठी निधी दिला तर तो सुद्धा निवडणुका डोळ्यासमोर देऊन निवडणुका डोळ्यासमोर ठेवून दिला असा त्याला संदर्भ जोडणं म्हणजे प्रत्येक ठिकाणी संशयानं बघणं असा प्रकार आहे. असं काही नाही. आमदारांना त्यांच्या मतदारसंघातल्या विकास कामांसाठी निधी देण्याची परंपरा आहे. ओके, चला.
हिंदी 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 हिंदी.
एक शेवट एक शेवटचा आहे. काँग्रेसची सात मतं फुटली याचा प्रस्ताव जो आहे तर दिल्लीकडे काँग्रेसने पाठवला, त्यातलं काय मतं जी आहेत ती महायुतीच्या वाटेला आलेली आहेत. काय पुढचं एकंदरीत चित्र तुम्ही काँग्रेसकडे बघता?
हे मतदान गुप्त असतं, कुणी मतदान कुणाला केलं हे कधीच कळू शकत नाही. मग गुप्त मतदानाचा अर्थ काय? पण हे नक्की आहे की पक्षांचं बलाबल बलाबल बघितलं तर महायुतीकडं अधिकची मतं आलीत हे सिद्धच आहे. आता ती कुणाची आली, <coughs> कुठल्या कारणामुळे आली, हा संशोधनाचा भाग आहे. मग लोकशाही मार्गामध्ये जे गुप्त मतदान असतं त्या बाबतीत हे अमुक माणसाचंच फुटलं, तमुक माणसाचंच फुटलं असं आपल्याला जोपर्यंत त्याच्यावरती तुम्ही कोर्टात जात नाही, कोर्टाकडनं मतपत्रिका तपासण्याचा आदेश मिळवत नाही आणि कोर्टाच्या निगराणीखाली जेव्हा कुणाचं मत कुठलंही हे कळत नाही तोपर्यंत ह्याच्यावर आपल्याला भाष्य करता येत नाही. पण महाविकास आघाडीची मतं फुटलेली आहेत हे सूर्यप्रकाश इतकं स्वच्छ आहे. महाविकास आघाडीमध्ये आलबेल नाही, त्यांच्या आमदारांमध्ये प्रचंड नाराजी आहे, हे कालच्या मतदानावरून सिद्ध झालेलं आहे.
सर, असाही बोललं जातं की एक मत जे आहे ते ठाकरेंच्या शिवसेनेचं फुटलेलं आहे, तुमच्याकडे येण्याच्या वाटा आता पुन्हा सुरू होतील का?
चालूच आहे, आमच्याकडे कधी बंद आहे?
थेट विधानसभेतलेच आमदार.
आमच्याकडं इनकमिंग चालूच आहे. त्यामुळं मी आपल्याला सांगतो, या निवडणुकीच्या मतदानाचा शिवसेनेमधल्या इनकमिंगचा तसा अर्थार्थी संबंध नाही. शिंदे साहेब आमचे मुख्य नेते माननीय शिंदे साहेबांचं नेतृत्वच असं आहे. <coughs> तिकडचे अनेक मोठे मोठे नेते म्हणतायत की आम्हाला शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली काम करायचं आहे. त्यामुळे हे इनकमिंग चालूच आहे आणि विधानसभेच्या निवडणुका होईपर्यंत ही इन्कमिंग चालू राहणार आहे.
सर, एक शेवटचा मुख्यमंत्री शिंदे सर आज
सर, बच्चू कडू बच्चू कडू म्हणतात
अरे एवढं दाखवणार आहे का तुम्ही?
पंढरपूरच्या अहो, मुख्य सर.
एवढं मला विचारताय,
हिंदी हिंदी फक्त एक हिंदी.
सर बच्चू कडू बच्चू कडू म्हणतात की सर बच्चू कडू म्हणतात की एकोणीस तारखेला सगळं मागण्यांचं निवेदन जे आहे, आमच्या सगळ्या मागण्यांचं निवेदन ते महायुतीला अर्थात मुख्यमंत्र्यांना देणार आहोत.
नुसतं वेळ घेऊ नका ना.
जर मान्य नाही झालं तर मी विधानसभा निवडणूक लढणार नाही असं ते म्हणतात.
माननीय बच्चू कडू साहेब हे माननीय शिंदे साहेबांवर विश्वास असणारे एक आमचे सहकारी नेते आहेत. त्यामुळं आजपर्यंत अनेक वेळा बच्चू कडू साहेबांनी, बच्चू भाऊंनी ज्या ज्यावेळी त्यांचे प्रश्न मांडले त्या प्रश्नाला सकारात्मक प्रतिसाद माननीय शिंदे साहेबांनी दिलेला आहे. <coughs> मला एवढंच सांगायचं आहे, बच्चू भाऊ महायुतीमध्ये राहतील, शिंदे साहेबांच्या नेतृत्वावरती त्यांचा विश्वास आहे आणि शिंदे साहेबांच्या बरोबरच खांद्याला खांदा लावून महायुतीचं सरकार परत आणण्यासाठी बच्चूभाऊ आमच्याबरोबर असतील असा मला विश्वास आहे.